सकाळच्या पाचचा गजर झाला आणि स्मिताने हलकेच डोळे उघडले. मोबाईलचा गजर बंद करून उठणार तोच तिच्या कमरेवरची मिठी आणखी घट्ट झाल्याची तिला जाणीव झाली. अहो उठायचे नाही का? नवरोबाचे हात बाजूला करण्याचा विफल प्रयत्न करत तिने बारीक आवाजात विचारलं. ए थांब ना गं, फक्त दहाच मिनिटं. तिला आपल्या जवळ ओढत निलेश बारीक आवाजात बोलला. तीच म्हणते दहा मिनिटं कशाला, आणखी चांगली तीस मिनिटं झोपा, पण मला जाऊ दे. ती मंद हसून म्हणाली. अगदी दहा मिनिटांत मला तूच माझ्याजवळ हवी आहेस ना? थांब ना जरा. रात्रभर होतीच की सोबत. ती मिश्कीलपणे म्हणाली. पण आता पहाटेचं काय? माझ्या मिठीला तुझी सवय झालीय ना? तो अजूनही डोळे मिटून बोलत होता. निलेश, पुरे मग उशीर झाला की माझी काही गडबड होते. तू थोडावेळ झोप मी कामाला लागते. बेडवरून खाली उतरत ती म्हणाली. स्मिता प्लीज. तिचा हात घट्ट पकडत त्याने तिला विनंती केली. ती क्षणभर थांबली. निलेश, तू ना हल्ली खूप हट्टी झाला आहेस. कधी कधी वाटतं जीवापेक्षा तूच कुकुलं बाळ आहेस की का त्याच्या गालावर ओठ टेकवत म्हणाली तसं त्याने मऊच डोळे उघडले. स्वीटहार्ट, सकाळी सकाळी तुझ्याकडून अशी गोड भेट मिळाली ना की अख्खा दिवस भारी जातो. तो म्हणाला. चला आत्ता उठायचं बघा. त्याच्या हातून हात सोडवून घेतला, त्याचे गाल ओढले आणि ती बेडरूमच्या बाहेर आली. बस फक्त पाच मिनिटं, नंतर तुझा गुलाम तुझ्या सेवेत हजर होतो की नाही बघ. ती गेल्याचे बघताच त्याने पुन्हा चादर अंगावर ओढून घेतली. नेहमीप्रमाणे आजदेखील स्मिताची गोड सकाळ झाली. दाराबाहेर पडल्याबरोबरच त्याने अंगावर चादर ओढली असेल हे उमगून तिला खुदकन हसू आलं. वेडाच आहे हा, आत्ता झोपतोय आणि थोड्यावेळाने उशीर झाला म्हणून ओरडायला लागेल. स्वतःशी बोलत तिने गॅसवर पातेल्यात पिण्यासाठी पाणी गरम केले. पाणी पिऊन फ्रेश झाल्यानंतर ती पटापट हात चालवायला लागली. नवऱ्याच्या टिफिनसाठी भाजी करायला तोंडली कापून वेगळी केली. चपात्यांसाठी कणिक मळून झाकण ठेवलं. एका बाजूला चहाचे आदान उकळायला मांडले तर दुसऱ्या बाजूला कांदा टमाटर कापून भाजी फोडणीला घातली. Good morning. तिचा हात चहा तयार होत नाही तोच स्वयंपाकघरात येत तिला मागून मिठीत निलेश म्हणाला. निलेश, काय हे? कुठे काय? माझ्या बायकोला मिठीत घेतोय. कुठे काय चोरी करतोय होय?
आणि तुलाही. पूर्वी हे चालायचं ना? आत्ता काय प्रॉब्लेम आहे? हो, पूर्वी चालायचं. कारण तेव्हा फक्त आपण तिघेच असायचो. आता आई-बाबा आलेत. बरं दिसतं का असं? त्यांनी पाहिलं तर त्यांना काय वाटेल? त्याच्यासाठी चहा गाळताना तिने प्रश्न केला. काय वाटेल? इतकी वर्षं झाली तरी एकमेकांवरचे प्रेम झाले नाही कमी, हे बघून आनंद होईल. तो निरागसपणे म्हणाला. तू सुधारणार नाही. हे चहा घे. त्याला टपली मारत तिने हसून चहाचा कप पुढे केला. सकाळी सकाळी तुझी गोड स्माईल बघितली की मलाच प्रश्न पडतो की हा चहा अधिक गोड की माझ्या बायकोचं हसू जास्त गोड? तिचा चेहरा निर्विकारपणे होता. तो म्हणाला. पुरे पुरे, सगळं कौतुक आत्ताच काय करतोयस? उद्यासाठी काही शिल्लक ठेव. चिऊच्या डब्यात द्यायला सँडविचसाठी भाज्या चिरत ती मंद हसली. ओके, आटोपतो घेतो बाबा. आणि काय गं, तुझा कप कुठे आहे? तू चहा घ्यायला ये ना खुर्चीवर बसून. तो म्हणाला. मी आजपासून चहा सोडला रे. कधी कधी छातीत त्रास होतो ना, त्यामुळे ठरवलं की आत्ता चहा नकोच. त्याच्याकडे एक नजर टाकून ती म्हणाली. स्मिता, त्रास जर जास्त असेल तर डॉक्टरकडे जाऊन यायचं का? तो गंभीरपणे म्हणाला. नाही रे. आणखी त्रास नको व्हायला म्हणून बंद केलाय एवढंच. काळजी करू नकोस, तशी मी बरी आहे. त्याच्याकडे बघून तिने स्मित केलं. तसेच तोही चिंतामुक्त होऊन चहाचा आस्वाद घेऊ लागला. चहा पीत असताना तो तिच्याबरोबर सुरू असलेल्या हालचाली टिपत होता. गव्हाळ वर्णाची, मध्यम उंचीची ती स्मिता, त्याची स्मिता. रेखीव भुवया, टपोरी डोळे, सरळ नाक आणि ओठांवर कायम विलसत असलेलं स्मित हास्य. नुकतीच पस्तिशी झालेले तिचे पदार्पण असूनही मात्र त्याला ते पंचविशीत असलेली त्याची दहा वर्षांपूर्वीची स्मिता भासायची. पस्तिशीत केवळ म्हणायला तिने स्वतःला व्यवस्थित मेंटेन ठेवलं होतं. त्यात या दहा वर्षांच्या सुखी संसाराची तेजही चेहऱ्यावर झळकत होती. त्यामुळे तर त्याला ती आणखी मोहक वाटायची. तोसुद्धा कुठे कमी होता त्याच्या राणीला साजेसा असाच तर राजा होता. निमगोरा, उंच, उच्चशिक्षित, हातात चांगल्या पगाराची नोकरी आणि हृदय तिच्यासाठी अपार प्रेम.
दोघेही एकमेकांना समजून घेणारे. अगदी मेड फॉर इच अदर. तो डोळे भरून तिला पाहत होता जणू त्याला तंद्रीच लागली होती. डोळे तृप्त झाले होते. मन मात्र अजूनही मन मात्र अजूनही भरले नव्हते. आई गं. अचानक छातीवर हात ठेवून स्मिता कळवळली आणि निलेशची तंद्री भंग पावली आणि तो धावतच तिच्याजवळ आला. काय गं, काही त्रास होतोय का? हो रे, थोडं छातीत दुखतंय वेदनेच्या स्वरात ती म्हणाली. हल्ली तुझं हे नेहमीचं झालंय गं. कशाला गं उरलेलं शिळं अन्न वगैरे खात असतेस. मग हा असा ॲसिडिटीचा त्रास मागे लागतो. जा थोडा आराम कर. आराम काय रे, साधी ॲसिडिटी आहे ही. कोमट पाण्यात लिंबाचा चमचाभर रस मिसळून पिते. मग वाटेल बरं. आराम करत राहिले तर तुझा आणि चिऊचा टिफिन कसा रेडी होईल बरं? बोलता बोलता तिने गॅसवर पातेलं ठेवून पाणी गरम देखील केले आणि लिंबू लिंबू पिळून पाणी प्यायली. जा तू. तुझ्यावर मी चिऊला बघते तिच्या जवळ उभ्या असलेल्या निलेशला आवरायला पाठवले. तोही निघून गेला. काही वेळ थांबला असता तर ऑफिसमधल्या लेट मार्कची भीती होतीच त्याला. चिऊ, उठ रे राजा, शाळेत जायचंय ना माझ्या बबडीला. चला चला पटापट आवरा तिच्या लाडक्या लेकीला उठवण्याचा स्मिता प्रयत्न करत होती. आई, पाच मिनिटं झोपू दे ना गं आठ वर्षांची चिऊ चादरशी घट्ट गुंडाळत म्हणाली. अगं अगदी बापावर गेली आहे. चिऊचा डायलॉग ऐकून स्मिता हसली. नाही हो बाळा, उशीर झाला तर स्कूल बस निघून जाणार. मग तुलाच टीचरचा ओरडा पडेल. माझ्या बबडीला कोणी ओरडलेलं आवडेल का? स्मिता चिऊच्या अंगावरची चादर बाजूला करत म्हणाली. खरंतर अशी गोड झोपलेल्या लेकीला उठवायला तिला रोज जीवावर यायचं. पण पर्याय नव्हता. उठते गं. आणि काय गं आई, मला बबडी नको ना म्हणू. मी आता मोठी झाले ना? उठल्याबरोबर चिऊ तिच्याकडे तक्रार करत म्हणाली. अगं बाई, माझं येऊन असं पिल्लू मोठं झालं होय. चला आता पटापट आवरा नाहीतर उशीर होईल. रात्रीचे चादरीची घडी घालत स्मिता म्हणाली. आई तू खूप गोड आहेस. माझं सगळं ऐकतेस. I love you. बेडवरून उतरताना चिऊने तिला किस दिला. I love you too. स्मिताने किस केलं. मी माझ्या लाडोबाचे ऐकते ना? मग तू पण आईचं ऐकायचं. तुझा युनिफॉर्म काढून ठेवलाय. भराभर ब्रश आणि आंघोळ कर आणि तयारी करून खाली ये.
ओके. चिऊला तिने बाथरूममध्ये पाठवलं आणि ती स्वयंपाकघरात आली. पंधरा मिनिटांनी नवरा आणि मुलीच्या आवाजाने दंगा सुरू झाला. आणि दंग्याने डोकं दुखायचे नाही, उलट तिला तो आवडायचा. स्मिता माझा रुमाल कुठे आहे गं? अरे बेडवर काढून ठेवलाय बघ. त्या दंगेत ती सामील होत म्हणाली. आई माझा नाश्ता. तुझा नाश्ता लगेच संपवून घे. प्लेटमध्ये पोहे आणि ग्लासभर दूध टेबलवर ठेवत ती दोघांचे डबे भरायला लागली. अगं माझं वॉलेट कुठे दिसत नाही? नवरा आणि मुलीच्या आवाजाने हिची नुसती सकाळची धांदल उडत होती. काय रे, सगळ्या वस्तू जागेवर असतात तरी तुला दिसत कसं नाही? निलेशच्या हातात वॉलेट देत ती म्हणाली. दिवसभर तू माझ्या मनात असतेस, पण घरी आल्यावर तुला बघितल्याशिवाय चैन पडत नाही. तसं या वॉलेटचे आहे. तुझ्या हाताने घेतल्याशिवाय त्यालाही करमत नाही. चल बाय, येतो. आई माझी वेणी. लेकीचा आवाज आणि निलेशला विसरून ती लगेच तिच्या कामाला हजर राहिली. तिच्या लांब केसांच्या दोन वेण्या गुंफून देत स्मिताने तिला तयार केले. तेवढ्यात बाहेरून स्कूलच्या बसचा हॉर्न ऐकू येत होता. बाय आई. चिऊ पळत बसकडे गेली. चिऊ शाळेत नीट लक्ष द्यायचं, टिफिन पूर्ण फिनिश करायचं बरं? Bye, enjoy your day. बसमध्ये चढलेल्या लेकीला बस सुरू होईपर्यंत ती सूचना देत होती. बस दिसेनाशी झाली आणि तिने सुट्टी झालीचा श्वास सोडला. उगवणारी रोजची सकाळ गोड असली तरी तिचे निलेश आणि चिऊ घरातून बाहेर पडेपर्यंत तिची पुरी वाट लागत होती. त्यानंतर मग मात्र तिचा वेळ असायचा. उरलेली सगळी कामं होती आरामात उरकायची. बस समोर गेल्यानंतर ती घरात आली आणि खाली तोच तिच्या छातीत पुन्हा चमकल्यासारखे झाले. हे का पुन्हा त्रास होतोय आत्ता ना मोजकाच स्वयंपाक करते जाते म्हणजे शिळी तरी खावी लागणार नाही. स्वतःशीच बोलत ती घरात पोचली. सूनबाई, अगं आमचा चहा नाश्ता तयार आहे ना? तेलकट वगैरे असेल तर नको देत जाऊ गं बाई, या वयात सोसत नाही. ती आत पाय ठेवत नाही तोच हॉलमध्ये बसलेला सासरेबुवा तिला आत येत म्हणाली. बाजूला बसलेल्या सासूबाईंनी तिच्याकडे तिरका कटाक्ष टाकला. निलेश आणि चिऊ घराबाहेर गेली की या दोघांची सकाळ व्हायची. खूप छातीत होणारा त्रास विसरून स्मिताने त्या दोघांकडे बघून गोड स्मित केले. गुड मॉर्निंग आई बाबा. तुम्ही उठला चिऊ आत्ताच गेली. ती त्यांना म्हणाली. ठीक आहे. पण मी तुला नाश्ताबद्दल विचारलं त्याचे उत्तर दिले नाही. त्यांनी आपली धारदार नजर तिच्यावर रोखली. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.